देवेंद्र फडणवीस पुन्हा ठरले विजयाचे शिल्पकार. परिषदेवर महायुतीचे सर्व उमेदवार विजयी. उद्धव ठाकरेंनी शरद पवारांना धूळ चारली. मिलिंद नार्वेकरांकडून जयंत पाटलांचा पराभव. काँग्रेसची सात मतं फुटली, उमेदवार मात्र जिंकला. मविआमध्ये काँग्रेस गळपटली. अजित पवारांच्या नियोजनानं राष्ट्रवादीची सरशी. दादांनी काकांना कोपऱ्यात गाठलं. विधान परिषद निवड निकालानंतर मविआच्या गाठी सैल सुटल्या. आगामी विधानसभेसाठी मविआच्या नाकी नऊ येणार. पंकजा मुंडेंचा वनवास चार वर्षांनी संपला. वंजारी आनंदले, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह. जयंत पाटील यांच्यासोबत दगाफटका. विधान परिषदेत शेकाप आक्रसला. पंचवीस वर्षांचा राजकीय प्रवास पुन्हा खंडित. काँग्रेसच्या मतफुटीचा फायदा अजित पवारांना. अजित पवारांना मिळाली जास्तीची सात मतं. विशाळगड मुक्ती मोर्चा पोहोचला विधिमंडळावर. अभय जगताप यांच्या नेतृत्वात आंदोलन. विशाळगड अतिक्रमणापासून मुक्त करण्याची मागणी. हितेंद्र ठाकूर यांनी निवडणूक फिरवली. भाजपाला संख्याबळापेक्षा अतिरिक्त सत्तावीस मते. पूजा खेडकरच्या बंगल्याचा अनधिकृत भाग पाडण्याची शक्यता. Pune महानगरपालिका कारवाई करण्याची शक्यता. केजरीवालांना जामीन, सीबीआय कोठडी सुरूच. सर्वोच्च न्यायालयाकडून केजरीवालांना जामीन. केजरीवालांना पंचवीस जुलैपर्यंत सीबीआय कोठडी.